Rohit पवारांच्या ईडी चौकशीवरुन Anil Deshmukh आंनी टीका केली आहे. विरोधकांना ठरवून त्रास दिला जात असल्याचं Anil Deshmukh आंनी म्हटलंय. संपूर्ण राष्ट्रवादी रोहित पवारांच्या पाठीशी असल्याचंही त्यांनी म्हटलं. तर तुम्ही काही केलंच नाही तर कशाला घाबरता असा टोला Prakash आंबेडकरांनी लगावला आहे.
संघर्ष यात्रा रोहित पवारांनी अतिशय चांगली काढली. आठशे किलोमीटर ते पायी चालत आलेत आणि जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, युवकांचे प्रश्न आहे, महिलांचे प्रश्न आहेत, त्यांनी ते प्रश्न तिथे सरकारसमोर मांडलेत. म्हणून हे जे सर्व मंडळी कोणतीही काँग्रेसची असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, आता शिवसेनेचे अनेकांना आपण पाहिलं की कशा पद्धतीने त्यांना त्रास देणं चालू आहे. अशाच पद्धतीचा त्रास मला सुद्धा दिला, संजय राऊत साहेबांना दिला, नवाब मलिकांना दिला. जो कोणी आपल्या विरुद्ध भूमिका घेईल त्याला कशा पद्धतीने त्रास द्यायचा या पद्धतीने चालू आहे. पण रोहित पवार एक खंबीर नेते आहेत, आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोत. ईडीच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना ते शंभर टक्के सहकार्य करतील.
माझं म्हणणं असं आहे की हे घाबरतात काय? तुम्ही जर काही केलं नसेल तर घाबरण्याचं कारण नाही. आणि तुम्ही काही केलं नसेल तर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही जे जे फायनान्सेस उभे केलेले आहेत सगळ्या ह्याच्यामध्ये, त्याचा पब्लिकली व्ह्यू टाका ना. पब्लिक व्ह्यू का टाकत नाही आहेत? म्हणजे सामान्य माणूस भूमिका घेईल आणि शासनाला ठोकून काढेल त्याच्यामध्ये. तुम्ही तो मार्ग का नाही अवलंबत आहात? हा माझा सगळ्या हा त्याच्यामधला प्रश्न आहे माझा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.